जय शिवराय मित्रांनो, आज आपण मुंबई शहर पोलीस भरतीमध्ये विचारले जाऊ शकणारे 30 PYQ प्रश्न घेणार आहोत. हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण हे प्रश्न मागील भरतीमध्ये खूप वेळा रिपीट झाले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. चला तर पहिला प्रश्न आहे, UTI व IDBI या वित्तीय संस्थांची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आली? UTI व IDBI या वित्तीय संस्थांची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आली? ऑप्शन आहेत दुसरी योजना, तिसरी योजना, चौथी योजना की सातवी योजना. तर याचं बरोबर उत्तर होईल तिसरी योजना. UTI व IDBI या वित्तीय संस्थांची स्थापना तिसरी योजना दरम्यान करण्यात आली. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. दुसरा प्रश्न, फिलिप्स वक्ररेषा काय दर्शवते? फिलिप्स वक्ररेषा काय दर्शवते? मित्रांनो, ऑप्शन तुमच्या समोर आहेत, कमेंट करून उत्तर सांगत चला. तर याचं बरोबर उत्तर होईल ऑप्शन 4, बेरोजगारी दर व चलनवाढ यांचे व्यस्त प्रमाण. फिलिप्स वक्ररेषा काय दर्शवते? तर बेरोजगारी दर व चलनवाढ यांचे व्यस्त प्रमाण. ऑप्शन 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तिसरा प्रश्न, सार्क संघटनेच्या स्थापनेसाठी कोणत्या देशाने पुढाकार घेतला? सार्क संघटनेच्या स्थापनेसाठी कोणत्या देशाने पुढाकार घेतला? ऑप्शन आहेत नेपाळ, श्रीलंका, भारत, पाकिस्तान. सार्क संघटनेच्या स्थापनेसाठी भारताने पुढाकार घेतला होता. ऑप्शन 3 योग्य आन्सर होईल. चौथा प्रश्न, देवगिरी एक्सप्रेस मुंबईला कोणत्या शहराशी जोडते? देवगिरी एक्सप्रेस मुंबईला कोणत्या शहराशी जोडते? गोंदिया, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर की सावंतवाडी? तर मित्रांनो, देवगिरी एक्सप्रेस मुंबईला छत्रपती संभाजीनगरशी जोडते. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पाचवा प्रश्न, महाराष्ट्रात जागतिक दर्जाचे ढग संशोधन केंद्र कोठे आहे?
ऑप्शन आहेत पिंपरी चिंचवड, महाबळेश्वर, अकोला यापैकी नाही. महाराष्ट्रात जागतिक दर्जाचे ढग संशोधन केंद्र कोठे आहे? तर महाबळेश्वर येथे. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. ऑप्शन आहेत खडकवासला, धोम, कोयना, कनेर. वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात? तर कोयना नदीला, कोयना प्रकल्प, सॉरी कोयना प्रकल्प यास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हणतात. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, वर्धा नदीच्या खोऱ्यात सापडणारे महत्त्वाचे ऊर्जा साधन कोणते? ऑप्शन आहेत खनिज तेल, दगडी कोळसा, नैसर्गिक वायू की चारकोल. वर्धा नदीच्या खोऱ्यात सापडणारे महत्त्वाचे ऊर्जा साधन कोणते? तर दगडी कोळसा. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तोरणमाळ या थंड हवेच्या ठिकाणी तोरणमाळ या थंड हवेच्या ठिकाणाची उंची समुद्रसपाटीपासून किती मीटर आहे? मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे कमेंट करून तर सांगा. तसेच तोरणमाळ या थंड हवेच्या ठिकाणाची उंची समुद्रसपाटीपासून किती मीटर आहे? तर 1150 मीटर. लक्षात ठेवा, तोरणमाळ या थंड हवेच्या ठिकाणाची उंची समुद्री सपाटीपासून 1150 मीटरवर आहे. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, धूपगड, पंचमढी ही शिखरे कोणत्या पर्वतरांगांमध्ये आहेत? धूपगड व पंचमढी ही शिखरे कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? सह्याद्री, सातपुडा, अरवली की निलगिरी?
धूपगड पंचमढी ही शिखरे सातपुडा पर्वतरांगेमध्ये आहे. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, सर्व प्रश्न PYQ आहेत, वहीमध्ये लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आहे, भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो कोठे आहे? ऑप्शन आहेत अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, प्रशांत महासागर, हिंद महासागर. भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो कोठे आहे? तर प्रशांत महासागरमध्ये. प्रशांत महासागरमध्ये एल निनो आहे. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, साधारणपणे महासागरी जलाची क्षारता किती असते? साधारणपणे महासागरी जलाची क्षारता किती असते? ऑप्शन आहेत 27%, 23%, 35%, 40%. तर मित्रांनो, 35% ही महासागरी जलाची क्षारता असते. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, होमरूल चळवळीच्या प्रसारासाठी मद्रासमध्ये कोणते वृत्तपत्रे सुरू झाले? ऑप्शन आहेत The People, Home India, New India, Commonweal. Home Rule चळवळीच्या प्रसारासाठी मद्रासमध्ये कोणते वृत्तपत्रे सुरू झाले? तर कॉमनवेल. कॉमनवेल हे मद्रासमध्ये सुरू झाले आहे. ऑप्शन 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, केसर ही पदवी प्रथम कोणत्या स्त्रीला देण्यात आली होती? केसर ही पदवी प्रथम कोणत्या स्त्रीला देण्यात आली होती? तर पंडिता रमाबाई. लक्षात ठेवा, केसर ही पदवी प्रथम पंडिता रमाबाई यांना देण्यात आली होती. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
महाराष्ट्रातील वर्तमानपत्राची सुरुवात 1789मध्ये कोणत्या साप्ताहिकाने झाली? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, IMP करून घ्या, रिपीट होऊ शकतो. महाराष्ट्रातील वर्तमानपत्राची सुरुवात 1789मध्ये कोणत्या साप्ताहिकाने झाली? ऑप्शन आहेत Bengal Gazette, Bombay Herald, Telegraph, Bombay Times. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील वर्तमानपत्राची सुरुवात 1789मध्ये बॉम्बे हेरॉल्ड या साप्ताहिकाने सुरू झाली होती. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. खालीलपैकी कोणाला नेपोलियन ऑफ इंडिया असे म्हटले जाते? भारताचा नेपोलियन असे कोणाला म्हटले जाते? तर समुद्रगुप्तला. नेपोलियन ऑफ इंडिया असे समुद्रगुप्तला म्हटले जाते. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. भारतात 1953 साली भाषावर राज्य पुनर्रचना आयोग खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आली? ऑप्शन आहेत फाजल अली, यशवंतराव चव्हाण, पंडित हृदयनाथ कुंजरू, के. एम. पानिकर. भारतात 1953 साली भाषावर राज्य पुनर्रचना आयोग खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आली? तर फाजल अली यांच्या. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी इंग्रजांविरुद्ध कुक्का चळवळ उभारली होती? इंग्रजांविरुद्ध कुक्का चळवळ कोणी उभारली होती? गुरु रामसिंग यांनी. इंग्रजांविरुद्ध कुका चळवळ गुरु रामसिंग यांनी उभारली होती. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, स्वातंत्र्य लढ्यातील तुफान सेना ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थापन झाली होती? स्वातंत्र्य लढ्यातील तुफान सेना ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थापन झाली होती? तर साताऱ्यामध्ये.
मित्रांनो, कमेंट करून सांगा, तुफान सेना कोणी स्थापन केली होती? कोणी स्थापन केली होती? कमेंट करून सांगा. आर्य महिला समाजाचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? आर्य महिला समाजाचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? तर पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई आर्य महिला समाजाचे संस्थापक होते. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. महाराष्ट्रातील पंचायत राजचा आकृतीबंध निश्चित करण्यासाठी सर्वात प्रथम कोणती कमिटी नेमली होती? महत्त्वाचा प्रश्न. महाराष्ट्रातील पंचायत राज आकृतीबंध निश्चित करण्यासाठी सर्वात प्रथम कोणती कमिटी नेमली होती? तर वसंतराव नाईक. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. महाराष्ट्रात जिल्हा परिषदांची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? ऑप्शन आहेत 1962, 1963, 1964 की 1955. महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदांची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 1962मध्ये. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? मित्रांनो, राज्यामध्ये जर आणीबाणी घोषित करायची असेल तर तो कोण आहे जो राष्ट्रपतींना शिफारस करू शकतो? राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? तर राज्यपाल. राज्यपाल हा राष्ट्रपतींना शिफारस करू शकतो की राज्यामध्ये आणीबाणी घोषित करा. लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, कितव्या घटना दुरुस्तीने मतदारांचे वय 21 वरून 18 वर्षे करण्यात आले? ऑप्शन आहेत 71वी, 91वी, 100वी, 61वी. कितव्या घटना दुरुस्तीने मतदारांचे वय 21 वरून 18 वर्षे करण्यात आले?
तर घटना दुरुस्ती 61वी. ऑप्शन 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? भारताच्या राष्ट्रपतींना पद व राष्ट्र गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर सरन्यायाधीश. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, मूलभूत अधिकारांचे हनन झाल्यास सर्वोच्च न्यायालयामध्ये भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार दाद मागता येते? ऑप्शन आहेत कलम 31, कलम 14, कलम 32 की कलम 30. मूलभूत अधिकारांचे जर हनन झाल्यास सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागायचे असेल तर कलम 32 नुसार दाद मागता येते. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, नैसर्गिक पर्यावरणाची जतन करण्याची बाब भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये समाविष्ट आहे? नैसर्गिक पर्यावरणाची जतन करण्याची बाब भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये समाविष्ट आहे? तर मूलभूत कर्तव्य या भागामध्ये समाविष्ट आहे. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. गावातील पीक पाहणी कोण करतो? ऑप्शन आहेत तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, सरपंच. गावातील पीक पाहणी कोण करतो? तर तलाठी. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी म्हणजे की NDA कोणत्या जिल्ह्यात आहे? राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी NDA कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न, राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? म्हणजे की SRPF.
राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना झाली आहे 1948ला. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. भारतीय पोलीस कायदा हा कोणत्या वर्षीचा आहे? महत्त्वाचा आहे. भारतीय पोलीस कायदा हा कोणत्या वर्षीचा आहे? तर 1861चा. भारतीय पोलीस कायदा हा 1861चा आहे. ऑप्शन 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, आपले टोटल IMP प्रश्न 30 झाले आहेत. हे प्रश्न मुंबई शहर पोलीसला विचारले जाऊ शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि मी कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा होता आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.